तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक वीस मे, तर बंगालच्या उपसागरामध्ये जे आहे एक चक्रीवादळ तयार होत आहे आणि हे चक्रीवादळ जे आहे आपल्याला पुढे सरकत सरकत पंचवीस मेला जे आहे धडकण्याची शक्यता आपल्याला आहे. तर याचा परिणाम जे आहे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येऊ शकतो. तर जाणून घेऊया चक्रीवादळाबद्दल काय अपडेट. तर त्याआधी मित्रांनो, जर चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हे चक्रीवादळ जे आपल्याला पंचवीस मेला पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला तयार होताना या ठिकाणी दिसत आहे आणि पंचवीस मेला जे आहे आपल्याला हे चक्रीवादळ जे आहे पंचवीस मेला धडकण्याची शक्यता आपल्याला विशाखापट्टणम आणि को जे आहे ओडिशाला या ठिकाणी धडकण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आणि सव्वीस मे दरम्यान जे आहे आपल्याला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जे आहे या चक्रीवादळाचा परिणाम दिसून येऊ शकतो. तर यामध्ये जे आहे सव्वीस मे दरम्यान जे आपल्याला विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तर या ठिकाणी आपल्याला जे आहे सव्वीस सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस मे दरम्यान जे आहे विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे वादळी वाऱ्यासह जे आहे पावसाची शक्यता आपल्याला दिसणार आहे. तर या चक्रीवादळाचा परिणाम जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. तर विदर्भातील नागपूर तसेच चंद्रपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया, अकोला, अमरावती तर या भागामध्ये जे आपल्याला भंडारा आणि नागपूर या भागामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला या सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस मे दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या चक्रीवादळ जे आहे पंचवीस मेला धडकल्याच्या नंतर जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगल्या म्हणजे खूपच चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.